आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जालना येथील सरस्वती भुवन प्रशालेमध्ये ज्येष्ठ गणिताचार्य डॉक्टर रामानुजन यांच्या जयंतीचे औचित्य साधून गणितीय संकल्पनावर आधारित रांगोळी प्रदर्शन भरवण्यात आले होते. या रांगोळी प्रदर्शनामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि अशा प्रकारच्या गणितीय संकल्पना रांगोळीतून प्रदर्शित करण्याचा प्रयत्न या विद्यार्थ्यांनी केलेला आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये विशेष म्हणजे मुलींबरोबर मुलांनी देखील या रांगोळी प्रदर्शनामध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि गणितीय संकल्पनावर आधारित अशा प्रकारच्या सुंदर रांगोळी या ठिकाणी काढलेल्या आपल्याला दिसत आहेत. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचे कार्य गणित विभाग प्रमुख श्री एन डी भालेराव सर, त्यांच्या विभागातील कार्यरत असलेल्या श्रीमती वंदना जाधव आणि श्री विनोद मगरे सर या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांनी या रांगोळी रेखाटलेल्या आपल्याला दिसत आहेत. आपण या ठिकाणी जी रांगोळी पाहत आहात, तर ही रांगोळी मुलीने काढलेली नसून आयुष हेलगट, वर्ग आठवीचा हा विद्यार्थी आहे, त्याने ही रांगोळी या ठिकाणी रेखाटलेली आहे. अतिशय सुंदर रांगोळी प्रदर्शन गणित दिवसाच्या निमित्ताने सबू शाळेमध्ये भरवण्यात आले होते आणि या रांगोळी प्रदर्शनामधून उत्कृष्ट रांगोळी काढणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन त्यांचा गणित विभागाच्या वतीने गौरव करण्यात आला. मुख्याध्यापक श्री मधुकर बिरारे सर, उपमुख्याध्यापक श्री युवराज पाडळे सर आणि प्रशालेच्या स्थानिक शालेय समितीच्या अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर ज्योती धर्माधिकारी या सर्व अधि अधिकारी वर्गाने या विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं कौतुक केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या.